Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक ते दोन कांद्यांपासून आणि एक लसणाच्या जुडीपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि कधी पाहिली देखील नसेल, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि अजूनही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तसेच तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे लहान आहेत त्यामुळे इथे मी दोन घेतलेले आहेत. जर तुम्ही जे कांदे वापरणार आहात ते मोठे असतील साईजने तर तुम्ही एक कांदा घेतला तरीसुद्धा चालेल. पण ही रेसिपी खाल्ल्यानंतर इतकी चविष्ट झाली की मी चार पाच कांद्याची करायला लागत होती असं मला वाटलेलं, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर बघा, कांदे आपल्याला छान असे सोलून घ्यायचे आहेत. आणि जर कांद्याच्या मधल्या भागामध्ये असं ते व्हाईटनेस असेल किंवा मोड आलेला असेल ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि कांद्याचे अशा पद्धतीने चार भाग करायचे आहेत. कांद्याचे चार भाग केले की अशा पद्धतीने मोकळा करायचा आहे कांदा आपल्याला हाताने. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व कांदा असाच मोकळा करून घेते. तर इथे पाहू शकता आपला सर्व कांदा छान असा मोकळा करून झालेला आहे. अगदी एक एक पाकळी आपण मोकळी केलेली आहे इथे. आता इथे मी जेवढा दोन कांद्याला एक लसणाची गड्डी इथे मी सोलून घेतलेली आहे. जर कांदा जास्त असेल तर तुम्ही दोन गड्ड्या घेतल्या तरीसुद्धा चालतील, पण लसूण हा व्यवस्थित असा आपल्याला सोलूनच घ्यायचा आहे. तर बघा, कांदा आणि लसूण आपल्याला एका चाळणीमध्ये ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर चाळण नसेल तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भांड्यात ठेवलं तरीसुद्धा चालेल. पुढे मी इथे तुम्हाला सांगणार आहे कसं आपल्याला हे वाफळून घ्यायचं आहे ते. तर बघा, आता इथे मी वाफळायला ठेवणार आहे. तर गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक ग्लास ते अर्धा ग्लास इतपत पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवून घेऊया. जर तुमच्याकडे चाळण नसेल तर तुम्ही दुसरी कोणतीही प्लेट ह्याच्यावरती ठेवली जी मध्यभागी कढईच्या बसेल ती ठेवली तरीसुद्धा चालेल, किंवा कुकरमध्ये वाफवलं थोडंसं एक शिट्टी लावून किंवा पाच मिनटं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं इथे मी फक्त हे वाफळून घेतलेलं आहे आणि कांदा आपला परफेक्ट असा ट्रान्सपरंट झालेला आहे. जास्त देखील वाफळायत बसायचं नाही आपल्याला, अगदी कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंतच वाफळायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने आता हे आपण काढून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि लसूण मी काढून घेतलेला आहे आणि ह्याची छान अशी पेस्ट करून घेऊया. तर इथे हे वाटण थोडं होतं त्यामुळे अगदी थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे. जर तुमचं वाटण जास्त असेल किंवा तुम्ही जास्त कांदे आणि लसणाचा वापर केलेला असेल तर का पाणी घालायची गरजसुद्धा लागणार नाही. तर बघा एका वाटीमध्ये इथे मी दोन पोह्याचे चमचे असतात त्याने दही मोजून घेतलेलं आहे. दही छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि ह्या दह्यामध्ये आता काही लागणारे मसाले आपण घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि एक चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घालून घेतलेली आहे. बेडगी मिरची पावडर असेल तर नक्कीच घाला, कारण की ही जी चटणी बनवणार आहोत आपण त्याने ह्या चटणीला खूप छान असा रंग येतो. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे आणि हे छान आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा अशा पद्धतीने चमच्याने छान असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ज्या कढईत आपण वाफळायला कांदा आणि लसूण ठेवलेला त्यातलंच इथे मी पाणी ओतून टाकलेलं आहे आणि त्याच कढईत एक दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं या रेसिपीसाठी, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरेसुद्धा इथे आपल्याला तेलावरती छान फुलून द्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरसुद्धा तुम्हाला या स्टेजला घालायची आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. एक एक तुम्हाला जस जशी जशी रेसिपी बनवायची आहे तसं तसं एक एक स्टेप कळत जाईल आणि त्यामुळे तुमची रेसिपीही फसणार देखील नाही. आता जे दही आपण फेटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही आपण सर्व दही यामध्ये घालून घेतलेलं आहे चमच्याच्या साहाय्याने आणि सतत हलवत आपल्याला गॅस मिडियम ठेवून ही छान असं हलवून घ्यायचं आहे. जे मसाले घातलेले आहेत ते तेलामध्ये छान उतरले पाहिजे आणि तेल एका साईडला होऊन छान असं त्याला रंग आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी वेगळी चटणी तयार होते. याआधी तुम्ही ही चटणी कुठेच खाल्ली नसेल आणि अगदी झटपट काही मिनिटांमध्येच तयार होते, त्यामुळे तुम्ही नक्कीच करू शकता. आणि ज्यावेळेस भाजीला काही नसेल, स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही ही झटपट अशी चटणी बनवू शकता.
तर बघा, आता जे कांदा आणि आपण लसूण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. जर ही चटणी तुम्हाला जास्त दिवसांसाठी ठेवायची असेल किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये न्यायची असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण वाटताना यामध्ये पाणी घालू नका, अगदी तसंच वाटा, म्हणजे ही चटणी आरामात चार ते पाच दिवस टिकू शकते. तर बघा, अगदी सतत हलवत कांदा लसूण ह्या सगळ्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं तरी ही चटणी अगदी सतत हलवत आपल्याला परतून घ्यायची आहे. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा पराठे, थालीपीठं कोणत्याही रेसिपीसोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता, डोशाबरोबर, इडलीबरोबर. त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. अगदी ऑल इन वन ही चटणी आहे, त्यामुळे नक्कीच करा. तर बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. शेवटी शेवटी मी इथे दही असल्यामुळे आपल्याला लगेचच मीठ घालायचं नाही आहे, अगदी शेवटी मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून झालं की पुन्हा एक चाळीस ते पन्नास सेकंद किंवा एक मिनिटभर मी ही चटणी परतून घेतलेली आहे. तर आजची ही झटपट कांदा लसूणची चटणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.